रामानंदनगर पोलीस स्टेशन अंतर्गत 2017 साली एक फौजदारी पात्र न्यासभंग याचा एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये फिर्यादी होते सचिन वसंतराव भांबरे. यांचं एक सोन्याचं दुकान आहे सोमानी मार्केटमध्ये, साई ज्वेलर्स म्हणून. त्यांच्याकडे पश्चिम बंगालमधील एक कामगार होता सुशांत सुनील कुंडू. तर याने जवळपास 30 तोळे म्हणजे 300 ग्रॅम सोन्याचा अपहार केलेला होता आणि त्यातून अपहार करून त्यानं पलायन केलं होतं पश्चिम बंगालला. तर याचे तपास अधिकारी होते API Bhushan Kote. यांना गोपनीय सूत्रामार्फत तसेच फेसबुकच्या माध्यमातून त्याचे फोटो आणि त्याची लोकेशनची माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने त्या आरोपीला वाराणसीच्या रेल्वे स्टेशनवरून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्याकडून जवळपास 100 ग्रॅम म्हणजे 10 तोळे सोन्याची लगड रिकव्हर करण्यात तपास पथकाला यश मिळालेलं आहे.
सोशल मीडिया गैरवापरच करता, मात्र पोलिसांनी याचा वापर आता वेगळ्या पद्धतीने टेक्नॉलॉजी वापरायला सुरुवात केली.
या टोटल सोन्या जवळपास 11,90,000 रुपये किमतीचं हे सोनं या ठिकाणी आपण हस्तगत केलेलं आहे. त्याचबरोबर फेसबुकच्या माध्यमातून संबंधित आरोपीचा फोटो, त्याचबरोबर लोकेशन प्राप्त करून आपण त्याला वाराणसी येथून ताब्यात घेतलेलं आहे.